नागपुरातील भांडेवाडी परिसरामध्ये आज सकाळी नऊ वाजता अनिल राऊत यांच्या घरी बिबट्या दिसला. ज्या परिसरामध्ये हा बिबट्या होता, लपून बसला होता, तो हाच हा कोपरा आहे. याच ठिकाणी बिबट्या जो आहे तो आलोक अनिल राऊत म्हणजे अनिल राऊत यांचे चिरंजीव आलोक यांना सुरुवातीला दिसला आणि त्यानंतर मग रेस्क्यू टीम बोलवण्यात आली. आलोक, काय सांगशील, किती वाजता दिसला आणि काय अनुभव होता?
हो, सक सकाळी नऊ वाजताची गोष्ट आहे, नऊ सव्वा नऊची. मी रोज जसं रोज जातो वरती कपडे आणायला, तसं मी आज पण आंघोळ वगैरे केली आणखी वरती कपडे आणायला जात होतो. तसंच नाही का मला तिथून एका सेफ्टी दिसली जशी, म्हटलं का होऊ शकते हे, आणखी त्याचे दोन पाय दिसले. तसं नाही का मला असं खूप भीती वाटली. मग मी खाली वगैरे गेलो, पप्पाला सांगितलं का वरती मला बिबट्या दिसला. तसं पप्पांनी यकीनच नाही केलं. मग पप्पा म्हणे नाही येऊ शकत म्हणे, एवढे भरले वस्तीमध्ये असं कशी येऊ शकते म्हणे तो. मग तसंच नाही का
हा, मग
तसं तो आ- इथं हे होता. मग तो मी मी डबल आलं न नाही का बघितलं का तो इथं बसला होता. मग नाही का त्याचे पाय वगैरे दिसले, शेपूट दिसली. मग नाही का त्याला चप्पल फेकून मारली मी.
तू चप्पल मारली बिबट्याला?
हो, हे वाली चप्पल आहे, हे चप्पल फेकून मारली मी.
हा, ही चप्पल, हा,
आणखी जसंच हे चप्पल आहे, जसंच फेकून मारली ना तसंच.
ही ही चप्पल जी इथे आहे ही चप्पल तू फेकून मारली बिबट्याला?
हो हो हो, तसंच जसंच जसंच फेकून मारली ना तसंच नाही का त्याला शेपूट जेवढं घेऊन घेतली.
हा,
आणखी नाही का ज- एकदम शांत बसला होता, तसंच काहीच नाही का जसं हडबड करण वगैरे, नाही, शांत बसला होता. आणखी नाही का त्याने पूच जेवढं घेतली. मग पप्पाला सांगितलं का खरंच वरता हाय मा म्हणून.
भीती नाही वाटली तुला पहिल्यांदा हे बिबट्या?
नाही, पहिल्यांदा
तू चप्पल मारली बिबट्याला, भीती नाही वाटली?
नाही, मला पहिल्यांदा भीती वाटली. मग नाही का नंतर जेव्हा आलो मी तर नाही का मला असं भीती वाटत होती, तरी पण नाही का मी बघितलं का हाय का नाही बा म्हणून फेकून मारले.
हा, कन्फर्म करण्यासाठी फेकून मारलं.
हो.
काय केलं बिबट्याने मग?
बिबट्याने फक्त शेपूट जवळ केली.
हा
आणखी नंतर मी खाली गेलो धावत धावत, मग पप्पा सांगितलं खरंच आहे. मग पप्पा येऊन बघितले, पप्पा तिथूनच बघितलं. तर मग तसंच नाही का आम्ही खाली वगैरे गेलो, आणखी कॉल केला पोलीसला, तर ते अर्ध्या एक तासात आले. मग त्यांना त्यांना अं, सुरक्षा विभागवाल्यांना वगैरे कॉल केला.
हा, आणि कुठून आला, काय आला, किती वाजता आला, काय माहिती आहे?
नाही, असं काहीच नाही माहीत.
रात्री इथे कोणी येतं का या परिसरात?
नाही, ह्या परिसरात तसं रात्री कोणीच येत नाही, काऊन की तसं कामच नाही पडत.
आलोक च्या धाडसाचं कौतुक करायला पाहिजे. बिबट्या आहे की नाही हे कन्फर्म करण्यासाठी त्यांनी ही चप्पल फेकून मारली. बिबट्यानं शेपटी आत घेतली तेव्हा तो म्हणतोय की बिबट्या आहे हे असं कन्फर्म झालं आणि मग पोलिसांना त्यांनी बोलावलं. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी बिबट्याला बेशुद्ध करून रेस्क्यू करण्यात आलेला आहे. आलोकच्या धाडसाचं कौतुक, कारण की आलोकनं सगळ्यात आधी हा बिबट्या बघितला, त्यानंतर त्याच्या वडिलाला सांगितलं आणि पोलिसांना सांगितलं, वन विभागाची टीम आली, रेस्क्यू ऑपरेशनही झालं. परंतु सगळ्यात मोठा प्रश्न आहे की हा बिबट्या आला नेमका कुठून, कारण की या परिसरामध्ये दहा पंधरा किलोमीटरच्या परिसरामध्ये जंगल नाही, घनदाट झाडी नाही, फक्त गो गोरेवाडा डम्पिंग यार्ड आहे, कचरा यार्ड आहे, त्या परस परिसरातून तर आला नाही न. आणि नागपूरसारख्या घनदाट वस्तीत भांडेवाडीत जर बिबट्या येत असेल तर नक्कीच मानव वन्यजीव संघर्ष किती टोकाला गेलेला आहे यावरून याचा अंदाज येतो. कॅमेरामॅन सचिन सयांचं, Gajanan Mate, T V nine Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.